I I T, J E E, NEET किंवा M H T C E T यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर थर्टी सिंधू संचलित super thirty career institute Sindhudurg, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
मागच्या आठवड्यातच ईडीनं भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या दडपणाखाली अरविंद केजरीवाल, जे आम आदमी पार्टीचे सर्वोच्च नेते आहेत, दिल्लीचे माननीय मुख्यमंत्री आहेत, यांना तथाकथित मद्य घोटाळा प्रकरणी अटक केली. मला या निमित्तानं जी संपूर्ण भारतामध्ये युवकांच्या मनामध्ये संतापाची लाट उमटलेली आहे त्याचे प्रतिकात आपण सातत्यानं बघत आहोत. मागच्या चार दिवसापूर्वीच महाराष्ट्रामध्ये आणि सबंध भारतामध्ये भारतीय जनता पार्टीचे जिथं जिथं कार्यालय आहेत तिथं तिथं ठिय्या आंदोलन आणि मोर्चे लोकांचे सुरू झालेले आहेत. त्याचबरोबर आज अरविंद केजरीवाल यांच्या समर्थनार्थ म्हणजे जो काही त्यांच्यावर आरोप केलेला आहे अत्यंत चुकीच्या पद्धतीनं आणि घाणेरड्या घाणेरड्या राजकारणाच्या माध्यमातून केलेला आहे, त्याचा निषेध करण्यासाठी आणि अरविंद केजरीवाल यांना समर्थन करण्यासाठी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ब्लड डोनेशन कॅम्पचं ऑर्गनायझेशन झालेलं आहे. या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून आम्हाला सरकारला एवढंच सांगायचं आहे, जसं सुभाषबाबूंनी सांगितलं होतं की तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा, तसंच इथं दिलेला प्रत्येक रक्ताचा थेंब हा येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार उलटवून टाकून इन्कलाबची घोषणा देण्यासाठी प्रतिकात्मक पद्धतीनं आम्ही हे रक्तदान शिबिर आयोजित करतोय. या माध्यमातून मला सांगायचं आहे, मोदी सरकारनं, भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं आता तरी कुठंतरी न्यायाच्या भूमिकेतनं ईडीवरचं दडपण काढून घ्यावं आणि लवकरात लवकर अरविंद केजरीवालांची सुटका व्हावी, अन्यथा या दडपशाहीला लोक कंटाळलेले आहेत आणि दडपशाहीच्या विरोधात प्रचंड मोठा असंतोष रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा मी भारतीय जनता पार्टीच्या सरकारला देतो.